त्याच्या दुरुस्तीसाठीचा निधी उपलब्ध झाला आहे. त्या निमित्ताने आम्ही सर्व देवगड तालुका मराठा समाजाच्या वतीने सरकारचे, केंद्र सरकारचे आणि विशेषतः या भागाचे खासदार सन्माननीय राणेसाहेब आणि यासाठी ज्यांनी पाठपुरावा केला ते आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांचे मनापासून आभार मानण्यासाठी आम्ही सर्वजणांनी आज या ठिकाणी आपणा सर्वांना बोलवलं आहे. खरं तर ह्या ऐतिहासिक वास्तूंचं शिवछत्रपतींच्या जीवनामध्ये फार महत्त्व होतं आणि आता ह्या वास्तूंचं आपण रक्षण केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे आणि यासाठी सर्वच शिवप्रेमी असतील, आम्ही सर्व समाज असतील, मराठा बांधव असतील, हे आग्रही होतो. आणि अशातच या विजयदुर्ग किल्ल्यासाठी हा जो निधी मिळाला आहे त्यातून आम्ही समाधान व्यक्त करतो आणि पुढील काळामध्ये राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने आणि विशेषतः पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांना आपल्या माध्यमातून आम्ही सर्व शिवप्रेमी मराठा समाज आवाहन करतो आहे की ह्या संपूर्ण महाराष्ट्रातीलच गडकिल्ल्यांचं संवर्धन लवकरात लवकर आणि तांत्रिकदृष्ट्या योग्य पद्धतीने करावं आणि छत्रपती शिवरायांना खऱ्या अर्थाने मानवंदना द्यावी असं आम्ही या निमित्ताने सांगतो आहे. या पुढील काळामध्ये देवगड तालुका सर्व शिवप्रेमी असतील किंवा आम्ही मराठा समाज असेल तर या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी निश्चितच कायमस्वरूपी पाठपुरावा आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी मराठा समाज देवगड म्हणून आम्ही पुढाकार घेऊन हे गडकिल्ले, शिवछत्रपतींची ही भूमी कशी पूर्वीसारख्या यामध्ये सुवर्णकाळ येईल किंवा या मुद्दा माध्यमातून आपल्याला पर्यटन वाढ कशी होईल हाही मुद्दा आम्ही सर्वजण एकत्रितरित्या पुढे घेऊन जाणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा या निमित्ताने आम्ही मराठा समाज देवगड आणि शिवप्रेमी सर्वच यांच्या वतीने केंद्र सरकार असेल किंवा या भागाचे आमचे नेतृत्व करणारे खासदार राणेसाहेब असतील आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे मनापासून आम्ही आभार मानतो.